आताची सर्वात महत्त्वाची बातमी, विद्यार्थ्यांना साफसफाई करायला लावल्याचं प्रकार आणि चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल असं म्हणत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडून रोष व्यक्त करण्यात आलेला आहे.
विदर्भामध्ये आज शाळेची पहिली घंटा वाजली, मात्र आज एकीकडे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव ज्या शाळेत शिकले त्या शाळेत येऊन विद्यार्थ्यांचं ते स्वागत करतात, मात्र दुसऱ्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातच या ठिकाणी सेनगाव जहागीर या ठिकाणी जे दादा भुसे या ठिकाणी येणार होते आणि यांच्या कार्यक्रमाआधीच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना साफसफाई करायला लावली.
सर्वजण आपापल्या जागेवर बसा. सुस्वागतम.
अत्यंत धक्कादायक हा संपूर्ण प्रकार या ठिकाणी म्हणला जातोय. काय म्हणाल साहेब, या संपूर्ण प्रकाराला विद्यार्थ्यांचा आज पहिला दिवस आहे शाळेचा आणि विद्यार्थ्यांकडून अशी साफसफाई करण्यात येते.
नाही, आज खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि सगळ्या पालकांसाठी हा अतिशय आनंदाचा असा दिवस आहे. आता जे काही तुम्ही सांगितलं, मी काही बातमीवरती पाहिलं नाही, पण निश्चित लहान विद्यार्थ्याकडून पहिल्या दिवशी अशी कामं करून जर घेतल्या जात असतील तर निश्चित हे चुकीचं आहे. या बाबतीमध्ये त्याची चौकशी केल्या जाईल आणि जे काही संबंधित असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई सुद्धा केली जाईल.
काय संपूर्ण या संपूर्ण जे विद्यार्थ्यांना साफसफाई करायला लावली याबद्दल काय सांगाल, संबंधितांना काय आपण आदेश द्याल?
तर मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की ही बातमी मी पाहिलेली नाही, पण हा प्रकार झाला असेल, विद्यार्थ्याकडून जर त्या ठिकाणी साफसफाई केली असेल तर हे चुकीचं आहे आणि जर असं काय असेल तर त्याची शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी केल्या जाईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
नक्कीच दोषींवर या ठिकाणी कारवाई केली जाईल असं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आपल्याशी बोलताना भावना व्यक्त केल्या. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आपण सातत्यानं म्हणतोय की सरकारी शाळा ज्या आहेत त्या बंद पडत चालल्या आणि त्या अशा पद्धतीनं आज विदर्भात शाळेची पहिली घंटा वाजत आहे आणि या प्रसंगी विद्यार्थ्यांचं स्वागत करणं अपेक्षित असतं, मात्र विद्यार्थ्यांकडूनच शिक्षण मंत्र्याच्या स्वागतासाठी शाळेची स्वच्छता करण्यात लावली, त्यांना पाण्याच्या बॉटल उचलायला लावल्या, त्यामुळे निश्चितच अत्यंत घृणास्पद हा प्रकार या ठिकाणी मानला जातो आणि जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर चौकशी करून कारवाईचे आदेश या ठिकाणी दिले जातील अशी भाषा जी आहे शिक्षण मंत्री असतील किंवा मग केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी देखील आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.